परळीतील मकर संक्रांतीच्या सणाच्या अगोदरचा आहे, पहिला जो आहे तो परळीचा बाजार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या बाजारामध्ये पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी ग्राहकांची या ठिकाणी पाहायला मिळते आणि सुंदररित्या जे आहे ते या ठिकाणी नियोजन जे पाहायला मिळतंय. मात्र कुठेही म्हणजे ग्राहकांची गैरसोय होऊ नये, अडचण निर्माण होऊ नये, ट्रॅफिक जॅम होऊ नये याची पुरेपूर काळजी जी आहे ते या ठिकाणी घेतली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणखीन या ठिकाणी पाहिलं गेलं तर तेवढीच गर्दी जरी या ठिकाणी असली तर खरेदी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी जे ग्राहक जे आहे ते खरेदी करतानाचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळते. मात्र मकर संक्रांतीसाठी जे लागणारं जे साहित्य आहे त्याचे काही भाव वाढले गेलेत का आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ताई, प्रति दरवर्षीचे सुगड्याचे वगैरे भाव यावर्षी वाढलेत का असं काही?
हा, वाढलेत ना.
कितीनं भाव वाढलेत असं काही? म्हणजे गेल्या वर्षी सुगड्या म्हणजे कितीला होते, आता कितीला आहे सुगडे? सुगड्याचे भाव वाढलेत?
सुगड्याचे भाव होय, आता सध्याला 50ला 60ला आहे सुगडं.
मागच्या वर्षी काय हो भाव होते?
30 रुपये. हा.
तर मकर संक्रांतीच्या सणानिमित्त लागणारं जे साहित्य आहे त्या साहित्याचे भाव देखील वाढले गेलेत असं या ठिकाणी प्रतिक्रिया जी आहे ते येताना पाहायला मिळते. आणखीन इकडं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मात्र बाजारपेठेमध्ये गर्दी जी आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्याचं देखील पाहायला मिळते. आपण थेट पाहू शकतो, पण जे छोटे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांनी खूप सुंदररित्या जे आहे ते या ठिकाणी आपल्याला खरेदीसाठी जे आहे ते साहित्य या ठिकाणी मांडलं गेलं आहे. त्यामुळे अडचण जे आहे ते ग्राहकांना कुठलीही निर्माण होत नाही. मावशी, काही मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी सुगड्याचे वगैरे जे तुम्हाला लागणारं साहित्य ते भाव वाढले गेलेत का कमी झालेत?
वाढले गेले तर.
कितीने वाढलेत?
किती वाढले?
आता काय भाव आहे सुगड्यांचा? आता सुगड्यांचा भाव?
50 रुपये.
50. मागच्या वर्षी किती होता?
50च होते.
मागच्या वर्षी 50च. कोणी म्हणतात की 30 होता म्हणून.
आता घेतले.
पण आठवणीत नाही एक वर्षाखालला. धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मात्र मोठी गर्दी जी आहे ते आपण बाजारपेठेमध्ये पाहायला मिळते. पाहायला गेलं तर म्हणजे गावरान जी बोरं जे आहेत ते देखील बाजारपेठेमध्ये आलेले. जेवढं मकर संक्रांतीच्या सणानिमित्त लागणारं साहित्य जे आहे तेवढं साहित्य आपल्याला बाजारपेठेमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. तिकडं पाहिलं गेलं तर जे आपल्याला गावठी म्हणजे गावरान भाषेमध्ये वाळूक ज्याला शेन्नी म्हणतो ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये परळीच्या बाजारपेठेमध्ये सुंदर आणि ताजे या ठिकाणी आल्याचं देखील पाहायला मिळते. ताजे बोरं जे आहेत ते देखील पाहायला मिळते. मात्र जेवढं व्यवस्थितरित्या परळीतील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना, फ्रूट विक्रेत्यांना जेवढं चांगलं साहित्य म्हणजे चांगले फ्रूट परळी तील बाजारपेठेसाठी आणण्याचा त्यांनी प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला गेला, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. आणि या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.